मित्रांनो, मी आलो आहे वलांडी येथे खरेदी करण्यासाठी आणि दुकानचे नाव आहे जारा म्हणून दुकान आहे आणि एकदम नंबर एकची क्वालिटी आणि क्वांटिटी सर्वच एकदम छान आहे. म्हणजे इथं फक्त लेडीजचं स्टोन्स भेटेल, सर्व काही लेडीजचं जे काही लागेल पूर्ण अवेलेबल आहे आपल्यापाशी. नाही असं कोणताच नाही. हे असं दुकान आहे वलांडीमध्ये, नंबर एकचं दुकान आहे. हे बघा, मी तुम्हाला दुकान पण दाखवतो आणि सर्व जे काही आहे पूर्ण टोटल तुम्हाला इथं प्रकारे सामान तुम्हाला भेटून जाईल आणि एकच नंबर आहे. हे बघा, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे आणि भरपूर असं साधन आहे याच्यामध्ये. नाही असं कोणतंच नाही सामान याच्यामध्ये. हे बघा, पूर्ण अवेलेबल आहे यांच्यापाशी सामान पूर्ण. तरी मी पण आलो आहे खरेदी करण्यासाठी, तरी आपण पण या खरेदी करण्यासाठी. एकच नंबर आहे आणि डिस्काउंट वगैरे सर्व काही त्यांनी करून देतात आपल्याला, असं काही नाही. हे बघा, इकडे चपलाचं पण अवेलेबल लेडीज आणि लहान मुलांचे पण आहेत. हे बघा, जे काही तुम्हाला लागेल ते पूर्ण टोटल माल आहे आणि दुकानचं नाव आहे जारा म्हणून नाव आहे. बघा, वलांडीमध्ये आपल्या इथं आहे. आणि आता आपण जाऊया दुकानच्या मालकापाशी जाऊन पोहोचू आपण. तरी त्यांना पण तुम्ही बघा काय म्हणते, त्यांनी सर्व काही तुम्हाला सांगतील. तरी आपण भेटूया त्या मालकांना. बोला.
जारास हायपर मार्केट वलांडी. आमच्याकडे सर्व पदार्थ, त्या लेडीज एम्पोरियमचे सगळे पदार्थ भेटून जाईल तुम्हाला, एकदम गॅरंटीमध्ये आणि चांगल्या एकदम रिजनेबल रेटमध्ये. गळ्यातले दागिने आहेत, ज्वेलरी आहे सगळे आपल्याकडे. पुन्हा आपल्या लग्नाचे रुखवताचे सगळे आयटम भेटून जातील तुम्हाला. घड्याळी आहेत चांगल्या चांगल्या मोठ्या, फोटो फ्रेम आहेत, बॅगा, शाळेच्या बॅगा आहेत, हे आहेत, वह्या आहेत.
बरं, सांगा काही असेल तर पूर्ण तुमची काही माहिती, म्हणजे काय दुकानामध्ये सर्व काही.
ते सांगितलं ना, दुकानामधले सगळे आयटम आहेत म्हणून.
हां, मग हे बघा, असं आहे ते
गिफ्ट वगैरे सगळे आहे आपल्याकडे.
पूर्ण अवेलेबल आहे म्हणून सांगतात दुकानामध्ये.
सगळे अवेलेबल आहे.
तरी आता आपण त्यांच्याशी संबंध आपण संपर्क केलो, त्यांनी आपल्याला बोलले. हे बघा, एकदम नंबर एकचं दुकान आहे. तुम्ही एक वेळेस येऊन भेट द्या दुकानला, काही प्रॉब्लेम नाही आहे. पूर्ण पूर्ण सामान आहे याच्यामध्ये. मी पण खरेदी करायला आहे, तुम्ही पण या.
हां.
चला, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.